नागपूरच्या सेंट्रल जेलमधून उपचारासाठी रुग्णालयात दाखल असलेला आणि तिथून पोलिसांच्या देखरेखीखालून पळालेला कैदी अखेर क्राईम ब्रांचच्या युनिट 4ने पकडला असून हर्ष महेंद्र रामटेके असं या आरोपीचं नाव असून तो गोंदिया जिल्ह्याचा रहिवासी आहे. त्याच्याकडून चोरीची मोटरसायकल ही सध्या जप्त करण्यात आली आहे. 18 मे 2025 रोजी नागपूर सेंट्रल जेलचा कैदी हर्ष महेंद्र रामटेके हा सरकारी वैद्यकीय रुग्णालयात उपचार घेत असताना पोलीस ताब्यातून पलायन करतो आणि त्यामुळे पोलिसांची मोठी डोकेदुखी वाढते. पळून गेल्यानंतर अजनी पोलिसांनी BNS कलम 262 अंतर्गत गुन्हा दाखल करून शोध सुरू केला. विश्वसनीय माहितीच्या आधारे क्राईम ब्रांच युनिट 4ने दिघोरी चौकाजवळ रूट 49 रेस्टॉरंटच्या समोर सापळा रचला. हर्ष रामटेके तिथं काळ्या टी शर्टमध्ये एक होंडा शाईन मोटरसायकल चालवत असताना त्याला रंगेहात अटक करण्यात आली. चौकशीत त्याने कबूल केलं की ही मोटरसायकल नागपूरच्या जयताळा परिसरातील सासने लेआउटमधून चोरी केली होती. सुमारे 50,000 किमतीची ही मोटरसायकल जप्त करण्यात आली असून आरोपीला अजनी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून त्यामध्ये क्राईम ब्रांच युनिट 4च्या अधिकाऱ्यांनी महत्वाची भूमिका बजावली. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.